jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. कोणी आपल्या दोन्ही पायांवर उभं राहू शकत नाही तर कोणाला एक हातच नाही. जगण्यासाठी या दिव्यांग बंधू भगिनींना संघर्ष करावा लागत असून कधी काठीचा तर कधी वॉकरचा आधार घ्यावा लागत असल्याने दिव्यांगांची हीच गरज ओळखून कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेत कृत्रिम अवयवांच्या साहाय्याने दिव्यांगांना आधार देण्याचा पुढाकार घेतला आहे.
कृत्रिम अवयव शिबिर आणि फिजिओथेरपी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. या शिबिरासाठी कोपरगाव मतदारसंघासह राज्यातून विविध ठिकाणून या ठिकाणी आपले दिव्यांग बंधू आणि भगिनी या शिबिरामध्ये त्यांचं जे काही अवयव त्यांना अपेक्षित आहे याचं माप देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. हे माप देऊन नंतर महिन्याभराने परत त्यांना ते अवयव देण्यात येईल असं शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. जवळपास 200 बंधू आणि भगिनी या निमित्ताने या शिबिरामध्ये सहभागी झालेले.
सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांनी आज शिर्डीत येत साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की साईबाबांनीच मोदीजींना पंतप्रधानपदी बसवलं आहे. मोदीजी आता सर्व काही व्यवस्थित करणार आहे. सर्व देवी देवतांनी आणि बाबांनी नरेंद्र मोदी यांची नेमणूक केली आहे. ही नेमणूक फक्त चांगले करण्यासाठीच केली आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्यांचा समावेश करून अंमलबजावणी करा या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत श्रीरामपूर तालुक्यातील टाकळी भाणे येथील सकल मराठा समाजातर्फे श्रीरामपूर नेवासा राज्यमार्ग चक्काजाम करण्यात आला. यावेळी रस्त्यावर जागरण गोंधळ व रस्त्याच्या दुतर्फा 51 ट्रॅक्टर लावत शांततेच्या मार्गाने मराठा समाजातर्फे रस्ता रोको करण्यात आला. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी राशींच्या कुंभारवाड्यातील गोरख काळे आणि जय काळे या माठ बनवणाऱ्या बापलेकांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या. टाकळी भान येथील कापूस व्यापाऱ्याची 3 लाख रुपयांची बॅग घेऊन पसार झालेल्या तिघा चोरट्यांना अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला रविवारी यश आले. आरोपींकडून 1,10,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. अभिजित गणपत बळी, अंकुश दत्तात्रय बहिरट, इक्बाल सिकंदर शेख असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तसेच विवेक लक्ष्मण शिंदे, लखन नंदू काळे हे दोघे फरार आहेत. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हमाल माथाडी कामगारांच्या अन्नात माती कालवण्याचे पाप हे सरकार करत असल्याचा आरोप हमाल पंचायतीचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले यांनी केलाय. नगर जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीने सरकारने माथाडी सुधारणा विधेयक मागे घेण्यात यावे व इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. दुकान बंद करून घरी जात असताना शिर्डी ते साकुरी रोडवर दुकानदाराला लुटणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. पुढील तपास राहता पोलीस करत आहेत. प्रवीण उर्फ 50 नानासाहेब वाघमारे व सचिन कल्याणरावकर गीते असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गावागावात रस्ता रोको करण्याची घोषणा केल्याने त्यांच्या आवाहनानुसार कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर येथे आणि तालुक्यातील धामोरी बस स्थानक येथे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करताना आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांविरुद्ध कोपरगाव शहर व तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दुचाकीच्या डिक्कीतील 70,000 रुपये लांबवण्याचा प्रकार पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे येथे घडला आहे. या प्रकरणी एका दाम्पत्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा नोंदवला. याबाबत भास्कर रघुनाथ कोदले यांनी फिर्याद दिली. त्यानुसार राम छबू शेलार, मनीषा राम शेलार या दाम्पत्याविरोधात शनिवारी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ST सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असून त्यासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ असे आश्वासन आमदार निलेश लंके यांनी दिले. राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा 2 दिवसीय राज्य मेळावा नुकताच संघटनेचे कार्य अध्यक्ष तुकाराम गालेवाडी यांच्या अध्यक्षतेखाली नगर येथे झालाय. आमदार लंके यांनी मेळाव्याला भेट देऊन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.